प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण devendra fadnavis यांचे विश्वासू ravindra chawan Maharashtra भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाच्या पक्ष संघटनेमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून ravindra chawan यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मावळते भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bavankule यांनी ravindra chawan यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाचा पदभार दिलेला आहे. ravindra chawan हे devendra fadnavis यांचे विश्वासू मानले जातात. एकंदरीत devendra fadnavis हे महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचा चेहरा आहेत. ravindra chawan हे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील संघटनेचे प्रमुख आहेत. म्हणजे एक प्रकारे ravindra chawan यांच्या माध्यमातून महाराष्ट्र भाजपचं जे संघटन आहे त्यावरती सुद्धा devendra fadnavis यांची एक प्रकारे पकड ही मजबूत पाहायला मिळते. म्हणजे एक प्रकारे सरकार आणि संघटन यावरती devendra fadnavis यांची मजबूत पकड पाहायला मिळते. chandrashekhar bavankule हे देखील devendra fadnavis यांचे विश्वासू मानले जातात. परंतु भारतीय जनता पक्षामध्ये एक व्यक्ती एक पद असा फॉर्म्युला असल्यामुळं आणि chandrashekhar bavankule हे सध्या devendra fadnavis यांच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आहेत, त्यामुळं devendra fadnavis यांनी chandrashekhar bavankule यांना आपल्या मंत्रिमंडळात घेतलं तर पक्ष संघटनेमध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून नव्या चेहऱ्याला संधी दिली. मंत्रिमंडळ विस्तारावेळी ravindra chawan यांना मंत्रिपदापासून डावलण्यात आलं, परंतु ravindra chawan यांच्या कार्याची योग्य दखल घेऊन devendra fadnavis यांनी त्यांच्यावरती महत्त्वाची जबाबदारी खरं तर सुपूर्द केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये तरुण कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने एक मोठं यश मिळवून दाखवलं, तशा पद्धतीचं यश येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्या व्यवस्थापनाच्या माध्यमातून ravindra chawan यांना मिळवून दाखवावं लागेल. 2029च्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती निवडणूक लढून सत्तेवरती येण्याचं स्वप्न पाहत आहे. त्यामुळं 2029च्या विधानसभा निवडणूक असो अथवा लोकसभा निवडणूक असो, त्यापूर्वी ravindra chawan यांच्यासारखा, त्या निवडणुकीपूर्वी ravindra chawan यांच्यासारखा एक ग्राउंड लेवलला काम करणारा धडाडीचा नेता भारतीय जनता पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून खरं तर आता काम करणार आहे. आणि एकंदरीत येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये ravindra chawan यांना 2029च्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला कसं महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती यश मिळेल याच दिशेने त्यांना पक्ष संघटनेमध्ये पक्ष संघटनेचा विस्तार आणि पक्ष संघटनेची वाढ आणि एकंदरीत पक्ष संघटना मजबूत करण्याच्या दिशेने त्यांना नव्यानं योजना आखावी लागेल आणि त्याची चांगली अंमलबजावणी करावी लागेल. त्यासाठी ravindra chawan यांना पक्षातील नव्या चेहऱ्यांना बरोबर घ्यावं लागेल. परंतु त्यापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ravindra chawan यांच्या नेतृत्वाची खरं तर कसोटी लागणार आहे. devendra fadnavis यांनी ravindra chawan यांना भारतीय जनता पक्षाचं प्रदेशाध्यक्ष पद मिळावं म्हणून एक प्रकारे मोठी शिष्टाई केलेली आहे किंवा एकंदरीत devendra fadnavis यांच्या शब्दाला मान देऊन भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने ravindra chawan यांना प्रदेशाध्यक्षपदी खरं तर बढती दिलेली आहे असंच आपण म्हणू शकतो. ravindra chawan यांनी नगरसेवक, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री असा आपला राजकीय प्रवास केलेला आहे. डोंबिवली विधानसभा मतदारसंघामधून ते सलग 4 वेळा विधानसभेचे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. पालघर असेल, सिंधुदुर्ग असेल, अशा वेगवेगळ्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांनी भूषवलेले आहे. विशेष करून ठाणे जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्यामध्ये ravindra chawan यांची भूमिका ही खरं तर महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु या बालेकिल्ल्यात भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी ravindra chawan यांनी खरं तर महत्त्वपूर्ण प्रयत्न केलेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेशी वेळोवेळी ravindra chawan यांनी संघर्ष केलेला आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी जाणून घेणारा आणि एकंदरीत सतत कार्यमग्न असणारा नेता हा भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षपदी मिळालेला आहे. आणि एकंदरीत ravindra chawan हे devendra fadnavis यांचे विश्वासू असल्यामुळं सरकार आणि भारतीय जनता पक्षाचं पक्ष संघटन यावरती devendra fadnavis यांची एक प्रकारे मजबूत पकड झालेली आहे. म्हणजेच भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रातील सरकार आणि भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रातील संघटन यांच्यामध्ये योग्य प्रकारचा समन्वय खरं तर पाहायला मिळू शकतो. ravindra chawan यांना येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं रणनीती तर आखावी लागेलच, परंतु त्यांच्यासमोर एक मोठं आव्हान असणार आहे, ते म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर योग्य प्रकारे ताळमेळ राखणं. जरी सध्या महायुतीमध्ये या तीन पक्षामध्ये सत्तेमध्ये चढाओढ पाहायला मिळत असली तरी सुद्धा महायुती कशी अबाधित राहील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती ही कशी एकसंध राहील यासाठी मोठा भाऊ म्हणून भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून ravindra chawan यांना मोठी भूमिका पार पाडावी लागणार आहे. वेळोवेळी जरी ravindra chawan यांनी पक्षाच्या हितासाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेशी संघर्षाची भूमिका घेतली असली तरी सुद्धा ravindra chawan आता नव्या भूमिकेमध्ये आलेले आहेत, ते पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यामुळं एकनाथ शिंदे यांची शिवसेना असो अथवा अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, महायुती म्हणून ravindra chawan यांना या दोन्ही पक्षांना बरोबर घेताना मोठ्या कसरती कराव्या लागतील आणि एकंदरीत फ्लेक्झिबल धोरण अवलंबावं लागणार आहे. ravindra chawan यांच्या माध्यमातून एक प्रकारे devendra fadnavis यांनी आपल्या पक्षीय विरोधकांना खरं तर एक प्रकारे संदेश देण्याचं काम केलेलं आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत chandrashekhar bavankule यांचं तिकीट कापण्यात आलं. अर्थातच त्यानंतर chandrashekhar bavankule यांनी devendra fadnavis यांच्याशी जमवून घेतलं.
त्याचं फळ त्यांना मिळालं. विधान परिषदेची आमदारकी, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्षपदी chandrashekhar bavankule यांची नियुक्ती झाली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 2024 मध्ये महायुतीचं सरकार सत्तेवरती आलं, devendra fadnavis मुख्यमंत्री बनले. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये महसूल सारखं महत्वाचं खातं हे chandrashekhar bavankule यांना मिळालं. ravindra chawan हे एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते. त्यामुळं सध्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये devendra fadnavis यांचा चेहरा नेतृत्व म्हणून devendra fadnavis यांचा चेहरा आहे आणि एकंदरीत पक्ष संघटना असो अथवा महाराष्ट्राचं सरकार असो, यामध्ये devendra fadnavis यांचा शब्द हा अंतिम आहे. म्हणजेच नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा असतील किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, हे devendra fadnavis यांच्या प्रत्येक निर्णयापाठीमागं मोठ्या ताकदीनं उभं राहताना दिसतात. विशेष करून नरेंद्र मोदी असतील आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचं मोठं पाठबळ हे devendra fadnavis यांना आहे. आणि एकंदरीत devendra fadnavis यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये उत्तमपणे भारतीय जनता पक्ष वाढवलेला आहे. ज्या पद्धतीनं गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष वाढलेला आहे आणि निवडणुकीमध्ये सातत्याने भारतीय जनता पक्षाने जे यश मिळवलेलं आहे, त्यामध्ये devendra fadnavis यांचा वाटा हा खरं तर महत्त्वाचा आहे. म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाच्या संघटनेवरती devendra fadnavis यांची मजबूत पकड आहे. त्याचबरोबर सरकारचा चेहरा म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून या महायुती सरकारवरती सुद्धा devendra fadnavis यांची मजबूत पकड आहे. एक चाणाक्ष राजकारणी म्हणून devendra fadnavis हे पुढे येताना दिसत आहेत. त्यामुळं 2029च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी म्हणजे 2024 ते 2029 या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये आपल्या कामाच्या माध्यमातून एक चांगली छाप सोडण्याचं काम devendra fadnavis यांचं सुरू आहे. कारण नरेंद्र मोदी यांच्यानंतर पंतप्रधान पदासाठी devendra fadnavis यांचं नाव भारतीय जनता पक्षामध्ये आघाडीवरती आहे. म्हणजेच devendra fadnavis असतील, योगी आदित्यनाथ असतील, त्याचबरोबर अमित शहा असतील, हे पंतप्रधान पदाच्या खरं तर एक प्रकारे शर्यतीमध्ये आहेत. म्हणजेच नरेंद्र मोदी यांच्यानंतर जर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जर महत्वाची चॉईस प्राईम मिनिस्टर पदासाठी कोण असेल तर ते प्रामुख्याने नाव devendra fadnavis यांचं येतंय. म्हणजे एक प्रकारे devendra fadnavis यांनी 2029च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी किंवा 2029च्या निवडणुकीत म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचं दिल्ली हे लक्ष असणार आहे. परंतु त्यापूर्वी त्यांना महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करावं लागेल आणि महाराष्ट्रामधून मोठं पाठबळ, मोठं राजकीय पाठबळ त्यांना मिळवावं लागेल. त्यासाठी त्यांना महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष हा जास्तीत जास्त मजबूत करावा लागेल. भारतीय जनता पक्षाचं संघटन जास्तीत जास्त वाढवावं लागेल. तरुण कार्यकर्त्यांना बरोबर घ्यावं लागेल. जर भारतीय जनता पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाराष्ट्रात चांगलं यश मिळवू शकला तर 2029 मध्ये विधानसभा निवडणूक असो अथवा लोकसभा निवडणूक असो, त्या निवडणुकीला भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात स्वबळावरती सामोरं जाऊ शकतो आणि एकंदरीत त्यामध्ये चांगलं यश मिळवण्याचा प्रयत्न हा devendra fadnavis यांचा असणार आहे. त्यामुळेच ravindra chawan यांच्यासारख्या विश्वासू नेत्याला devendra fadnavis यांनी खरं तर एक प्रकारे प्रदेशाध्यक्षपद मिळवून देण्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचं संघटन असो किंवा महाराष्ट्रातील सरकार असो, यावरती devendra fadnavis यांची एक प्रकारे मजबूत अशी पकड पाहायला मिळते. त्यामुळं ravindra chawan यांना काम करताना म्हणजेच आपल्या पक्ष महाराष्ट्रामध्ये आपला पक्ष वाढवताना सरकारचंही आणि devendra fadnavis यांचंही मोठं पाठबळ मिळणार आहे. आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रातील संघटन आणि सरकार यांच्यामध्ये योग्य समन्वय devendra fadnavis आणि ravindra chawan यांच्यामुळं पाहायला मिळू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.